मराठी चालू होती आणि अनेक दिवसापासून पण काही लोक आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक मराठा समर्थन पण भाजपची लोक आंदोलकांचं नाव पुढे घेऊन येतात आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बीजेपीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमाने गाडीत बसली प्रयात मी काही बोलली नाही माझी गाज वर होती त्यांना मी दा ते करू दिलं मग ते लिमिटच्या बाहेर गेला मग ते उतर गेले तर ओरडले सांगितलं माझ्या गाडीला हात न चालव पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या प्रयत्न केला माझ्या गाडीची तोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलना नाव पुढे घेऊन भाजपची लोक असं करतात याचा आपण निषेध करूया आणि मला असं वाटतं की जनांगी पाटील जी पण नोंद करावी कारण भाजप कसा आहे या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न आहे पण हे नव्हतेच आंदोलक नव्हते भाजपचे होते पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय संघर्ष चाललाय जो व्यवस्थित चाललाय चिडांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये त्यांना हे गायबोट लावायचा बीजेपी प्रयत्न करतो राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका